नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय 45वा, सारासार विवेक. विहिरीतील पाण्यात पडलेल्या स्वतःच्या प्रतिबिंबाला आपला शत्रू मानून त्याच्यावर तुटून पडण्यासाठी विहिरीत उडी घेणाऱ्या गोष्टीतल्या सिंहाला आपण हसतो, पण आपण तरी त्याच्याहून वेगळं काय करतो हो? जगतभासात प्रतिबिंबित झालेल्या आत्म्यावर देहाचे सगळे गुण आरोपित करून संसारमोहात उडीच घेतो ना? अशा चुकलेल्या वाटेवरून आपल्याला परत आणून आत्मोन्नतीची दिशा दाखवण्यासाठीच श्री ज्ञानेश्वर भगवद्गीतेचा ज्ञानदीप प्रज्वलित करतात. अविवेकी लोकांची विचारसरणी सांगून ज्ञानीजन कसा निरक्षीर विवेक करतात ते सुस्पष्ट करून सांगतायत. 380वी ओवी ऐकूयात. तैसे होईजे जाईजे देहे, ते आत्मसत्ते अविक्रिये, निष्टंकिती गा मोहे आंधळे ते. अविचाराने मोहाने आंधळे झालेले लोक अविकारी आत्मसत्तेवर देहाचं उत्पन्न होणं, नाश पावणं हे विकार निश्चयपूर्वकच आरोपित करतात. पण ग्रीष्म ऋतूतल्या सूर्याची तीक्ष्ण किरणं मेघांची फळी भेदून बाहेर येतात, त्याप्रमाणे योग्यांची ज्ञानदृष्टी देह दिसत असतानाही देहाच्या आकारावर न थांबता आत्म्याला स्पर्श करते. असं सांगून श्री ज्ञानेश्वर पुढील उदाहरणाने आपल्या मनावर हे तत्व बिंबवतात. त्यासाठी ओवी आपण ऐकूयात 387वी. का नाडरची भरे शोषे, सूर्यु तो जैसा तैसाची असे, देह होता जाता तैसे देखती माते. डबकं पाण्याने भरतं, वाळतं, त्यात प्रतिबिंबित झालेला सूर्य आपल्या ठिकाणी आहे तसाच आहे. तसंच निर्माण होणाऱ्या आणि नष्ट होत जाणाऱ्या देहामध्ये ज्ञानी भगवंताला पाहतात. निसंग ज्ञानालाच ते जमतं, हेही श्री ज्ञानेश्वर आवर्जून इथे सांगतायत. 392व्या ओवीत, परिते व्युत्पत्ती ऐसी, जरी विरक्ती न रिगे मानसी, तरी सर्वात्मका मजसी नव्हेची भेटी.
परंतु कितीही विद्वत्ता असली तरी जर वैराग्याने मनामध्ये प्रवेश केलाच नसेल तर सर्वांच्याच अंतर्यामी असणारा मी सापडणारच नाही. भगवंत सर्व प्राणीमात्रात समान भरलेले असले तरीही लोकात ज्ञानी अज्ञानी इत्यादी भेद कसे पडतात याची कारणमीमांसा अनेक समर्पक दृष्टांताच्या साह्याने करूनच श्री ज्ञानेश्वर आपणास निशंक करतात. ते म्हणतात, एकच आकाशध्वनी निरनिराळ्या वाद्यातून निरनिराळ्या नादांनी बाहेर येतो. एका सूर्याच्या प्रकाशात लोक निरनिराळे व्यापार करतात. त्याप्रमाणे जो तो आपल्या संचिताप्रमाणे भगवंतांचा अनुभव घेतो. ओवी 420मध्ये ते म्हणतात, हे असो स्वातीचे उदक, शुक्ती मोती व्याळी विख, तैसा सज्ञानासी मी सुख, दुःख तो अज्ञानासी. स्वातीच्या पावसाचे थेंब शिंपल्यात मोती बनतात, तर सर्पमुखात विष बनतात. तसा आत्मज्ञानी लोकांसाठी मी सुखरूप, तर अज्ञानी लोकांसाठी मी दुःखरूप ठरतो. सर्वांच्याच हृदयात मी अमुक आहे ही बुद्धी स्फुरते. ते आत्मस्फुरण भगवंतांचं स्वरूप आहे. पण संत संगतीने, योगाभ्यासाने, वैराग्यपूर्णतेने आणि आचार्योपासनेने हा अहंकार आत्मस्वरूपी स्थिर होतो. असं सांगताना श्री ज्ञानेश्वरांनी ज्ञानाला साह्यभूत होणाऱ्या गोष्टींचा क्रम अत्यंत जाणीवपूर्वक आणि यथायोग्य लावलेला आहे. ते म्हणतात, संगसंगतीशिवाय किंवा संत संगतीशिवाय योगाभ्यासाकडे चित्त वळतच नाही. योगाभ्यास वैराग्यानेच पूर्णत्वास जाऊ शकतो आणि अखेर सद्गुरू कृपेने जीवभावाचं शिवभावात उत्थानही होतं. श्री ज्ञानेश्वर पुढे सांगतायत, कैवल्यपती श्रीकृष्णांनी चराचरातील आपल्या व्याप्तीचं वर्णन करता करता आपल्या निरुपाधिक रूपात त्या व्याख्यानाचं पर्यावसान केलेलं आहे. अविद्येला नाहीसं करणारं ज्ञान देखील जेव्हा नाहीसं होतं, ज्याला आहे हे म्हणणंही सहन होत नाही, ती शुद्धावस्था म्हणजेच भगवंत आहे. 441व्या ओवीत ते म्हणतायत, पै विश्व घेऊनी गेला मागेसी, तया चोरा ते कवणके गेवसी, जे कोणी एकी दशा ऐसी शुद्ध ते मी. अख्ख्या विश्वाला ज्याने त्याच्या खुणांसकट पळवून नेलं त्या चोराला कोण कुठे शोधणार? अशी जाणीवांच्या पलीकडची शुद्ध चैतन्यावस्था तो मीच आहे. भगवंतांच्या व्याख्यानाचा आनंदानुभव घेणारा अर्जुन भगवंतांना आपले निरुपाधिक स्वरूप पुनश्च स्पष्ट करून सांगण्यास विनवतो. तेव्हा भगवंत म्हणतात 454व्या ओवीत, पै दोही ओटी एक बोलणे, दोही चरणी एक चालणे, तैसे पुसणे सांगणे तुझे माझे. अरे, जसे ओठाच्या पाकळ्या दोन पण बोलणं मात्र एकच आहे, पाय दोन पण चालणं मात्र एकच आहे, तसंच तू विचारणारा आणि मी सांगणारा एकच आहोत. आणि असं म्हणून भगवंतांनी अर्जुनाला आलिंगन दिलंय. त्यामुळे दोघंही ऐक्यात विरू लागलेले आहेत. पण अखेर संवाद सुखास्तव परत ते देहभानावर आलेत असं कृष्णार्जुन प्रेमाचं मधुर वर्णन करून श्री ज्ञानेश्वर म्हणतायत. अर्जुनाला आपलं निरुपाधिक स्वरूप सांगण्याआधी भगवंत प्रथम अज्ञानादी उपाधी आणि उपहित चैतन्य सांगून त्या दोहोंचा शेवट ज्याच्यात होतो ते निरुपाधिक स्वरूप क्षर, अक्षर पुरुष आणि पुरुषोत्तम यांच्या वर्णनातून सांगितलेलं आहे. शुद्ध सोन्यासाठी हिणकस धातू बाहेर काढावा लागतो, त्याचप्रमाणे पुरुषोत्तमाच्या वर्णनासाठी भगवंतांना क्षर, अक्षर पुरुष सांगावं लागतं. त्यानंतर पुरुषोत्तमाचं स्वरूप अबोलपणाने सांगितलं जातं. यासाठी श्री ज्ञानेश्वर जीवाभावाचा सालस दृष्टांत देत आहेत. जैसे न सांगणेवरी बाळापतीसी रूप करी, बोलू निमालेपणे विवरी अचर्चाते. नववधूला वेगवेगळ्या पुरुषांचं नाव घेऊन हा तुझा पती आहे का असं विचारत असता ती नाही नाही म्हणते आणि ज्या नावाच्या उच्चाराबरोबर लाजून गप्प राहते तेच तिच्या पतीचं नाव आहे. अशा रीतीने न बोलण्यानेच ती आपल्या पतीची ओळख सांगते. त्याचप्रमाणे स्थूल किंवा सूक्ष्म प्रपंच म्हणजेच क्षर अक्षर पुरुष हा परमात्मा आहे काय असं विचारता श्रुतीवधू तो परमात्मा नाही आहे असं सांगते आणि मग परमात्म्याचं स्वरूप लक्षणही आलं म्हणजेच गप्प बसते. या गप्प बसण्यातूनच परमात्म्याचं स्वरूप ती सुचवते असं सांगून खास सांसारिक दृष्टांतातून श्री ज्ञानेश्वर संसारापलीकडचं तत्व स्पष्ट करतायत. संसाररूपी नगरात क्षर आणि अक्षर या दोन पुरुषांचीच वस्ती आहे असंच श्री ज्ञानेश्वर म्हणतात. सर्व चराचर सृष्टी नाशिवंत असल्यामुळे क्षरपुरुष आहे आणि या सृष्टीची बीज असलेली ईश्वराची मायाशक्ती अविनाशी असल्यामुळे अक्षरपुरुष आहे. अक्षरपुरुषाचं अधिक स्पष्टीकरण करताना श्री ज्ञानेश्वर म्हणतात, मी ब्रह्म असं यथार्थ ज्ञान आणि मी देह असं विपरीत ज्ञान हे दोन्हीही जिथे नाही असं केवळ अज्ञान म्हणजेच अक्षरपुरुष आहे. कलाशून्य चंद्र अमावस्यात जसा असतो तसाच विश्वाकार नसलेला पण विश्वाकाराचा बीजभाव असलेला अक्षर पुरुष आहे. आणि यानंतर पुरुषोत्तमाचं श्री ज्ञानेश्वरांनी केलेलं सर्वोत्तम विवरण आपण पाहणार आहोत, पण उद्या. आजचा भाग मात्र आपण इथे संपवणार आहोत. ज्ञानेश्वर महाराज की जय.